पकड, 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 पकड.
यो मामा यो. हे बघा आमच्या इथे वासामध्ये. अवा अवा. हे बघा आमचे दोन दोन बेबी इथं आमचे न्यू. आव.
हात काढ.
लई नको मारते. पहिली सशी अशी नव्हती, हे लई नको मारते. असले आगाऊ आहेत ना अगोदर आमचे हे अगोदर दोन प्राणी इथं, दोन प्राणी अगोदर.
जुळी दोन्ही असे.
हे बाई दिसतेत की दिसायला काय झालं? हे काय दिसते का?
ओढणी बाजूला काढ ना, ओढणीत गोल.
अरे लई आगाव आहेत बाई आका, लई डेंजर येते. पहिले अशीच नव्हतीच.
नाही.
शांत राहा ना. हा?
तू का बस.
काय बसते?
गुची गुची
हे बघा आमचं पहिलं ससं होतं, एक ससं मेलं, परत दुसरं ससं आणलेत आम्ही. ते दूध देऊन मोठं झालेलं, एवढं मोठं झालेलं, 3 महिने सांभाळून ते मोठं दिलं आणि हे महिन्यावर छोटं छोटं घेऊन आले. अयो अयो, लई तुला मारते तो, लई चप्पल येतं मग. अरे काय करतोय तू? लक्ष आहे तुझं?
हे दोन प्राणी आहे. हे लय अगोदर आहे.
अयो.
हे पण लय पागल आहे.
अयो.
पोटावर नसतं धरायचं.
इथं धरायचं. आता नाही करणार काय.
शांत राहा. कशी मारेन? कुत्र्यागत मारेन. जास्त टाटू करायचं नाही आपला. हा, मला अगोदर माणसं अजिबात पटत नाही तो, बिलकुल नाही. घराच्या बाहेर हाकलून देते मी, कळालं ना? कुठं? घराच्या बाहेर. नाही तर असं लुंग काढीन. अयो अयो अयो. सांग रे तू. काय काय म्हणणं काय तुमचं दोघांचं बी? थांब थांब.
अशी दिसते नाही.
काय म्हणणं? अरे थांबा ना, 2 मिनिटं थांबा ना जरा, 2 मिनिटं थांबा ना तुम्ही. हा काय का बसतो? प्रॉब्लेम काय तुमचा? काय प्रॉब्लेम आहे? खाता पेता तसली नखरी का तुमची? हा, लई लई लखरी सुसायला लागले का तुम्हाला? 4 दिवस उपास ठेवीन. जगून जगताल का? मरून जाताल ना तुम्ही, मरून जाताल. आमची ही आमची पोरगा आणि पोरगी आहेत आमची, पोरगा आणि पोरगी. हा, मेल आणि फिमेल आमचे दोन्ही.
हट ना तिकडे, हट ना.
लई लई अगोदर आहेत, लई अगोदर.
त्यांना का गुंत ते त्याच्यात
अयो अगं लईच नका मारते ते आका.
असे तुटत धर ना असे असे.
मध्ये नका मारते तू ना.
मी धरले होते मला.
हा बघ हे.
उचला आता.
अरे.
उचला.
काका लय आका.
त्याला सुसू आली आहे. आता त्याला सुसू आली आहे.
नाही.
मुततोय आता. मुततोय असं असं करते ते.
कसं कसं करतोय?
असं असं.
कसं कसं करतोय?
असं.
असं पण करते ते एक.
तू तिकडे गेलता वय? तुला काय सांगितलं तुम्ही? चला तर मग हे बघा आमची फटाफटा करायला लागली
म्हणून ना ते.
सगळं अजून तू.
फुगले ते.
सूरज बंद करते.